उन्हाच्या झळांनी होरपळणाऱ्या महाराष्ट्रात आता वादळी पावसाची शक्यता आहे. आज सत्तावीस एप्रिल रोजी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी म्हणजेच काल सव्वीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे देशातील उच्चांकी पंचेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोला आणि चंद्रपूर येथे पंचेचाळीस अंशापेक्षा अधिक, अमरावती, परभणी, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर येथे चव्वेचाळीस अंशापेक्षा अधिक, मालेगाव, जळगाव, धुळे, गडचिरोली आणि वाशीम येथे त्रेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान नोंदवले गेले. आज सत्तावीस एप्रिल रोजी यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात वादळासह गारपीट होण्याची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. जालना, बीड, परभणी, हिंगोली येथे उष्ण हवामानाची शक्यता आहे. तसंच कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशीव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशीम, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.